30 ते 40 ml पाणी. ही इनिमा बघतोय, ही प्रोसेस आपण आता प्रॅक्टिकली मोठ्या पिल्लाला बघतोय. तुमच्याकडे ज्यावेळेस छोटी पिल्लं 2-3 दिवसाच्या पिल्लामध्ये हा पोट साफ न होण्याचा प्रकार जो येतो, ज्यामध्ये चीक जास्त पिली, कडक लेंडी झाली, तर त्यामध्ये होतो. 30-40 ml पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब आपण शॅम्पूचे टाकून पाणी एकत्रित करणार आहे. ही जी 10 mlची सिरीज आहे, हिचं जी पुढली निब दिसते जिथं आपण निडल बसवतो, तेवढी त्याच्या लेंडीच्या जागेवरती टाकून 20 ml सुरुवातीला पाणी सोडणार आहे. कसं ते मी तुम्हाला दाखवतो. आणि परत 15 मिनिटाच्या अंतराने 20 ml सोडणार आहे. असं 40 ml पेक्षा जास्त पाणी छोट्या पिल्लाला 2-3 दिवसाचे किंवा तुमचं 15 दिवसाचं पिल्लू असून द्या, त्याच्यामध्ये सोडणार नाही. <laughs> घेऊन जायला तुम्हाला बरोबर. का ही जी निप आहे एवढंच आपल्याला पुढं त्याच्या लेंडीच्या जागेवरती घालायची, जिथं ही करतोय ही अशा प्रकारे, आणि प्रेशरने दाबायचं. ही 2 शॉट आपण एका वेळेस देणार आहे. त्याच्यानंतर त्याची गुंतलेली लेंडी, कडक झालेली लेंडी ह्या त्या मार्गातून ती प्रेशरने बाहेर काढणार आहे. सुरुवातीला 15-20 मिनिटं वाट बघायची किती पोट साफ होते, आणि पुन्हा एकदा 20 ml सोडणार आहे. बस इतकी सोपी प्रोसेस असते, काही सुद्धा लागत नाही. पण ह्या प्रोसेसने तुमच्या पिल्लाचा जीव वाचू शकतो. 2 ते 3च थेंब, हा जास्त नाही. शॅम्पूने तो ऑइली मार्ग होतो त्याचा, जो लेंडीचा, थोडंसं चुनचुन होती, त्यामुळे ते प्रेशरने बाहेर टाकतं.
साबण घालते
तरी चालतं, साबणही चालतं, पण उत्कृष्ट शॅम्पू राहील.